कोस्टल रोड हा वॉटरपार्क बनलाय. कोट्यवधींचा प्रकल्प भरती वेळीच पाण्यामध्ये गेल्याचं पाहायला मिळत आहे. भरतीच्या लाटांनी कोस्टल रोडवर पाणीच पाणी साचलंय आणि ही कोस्टल रोडवरची दृश्य आपण पाहू शकतो Saam टीव्हीच्या स्क्रीनवर. कोस्टल रोड वॉटरपार्क बनल्याचं दृश्य आपण पाहतोय.
ए हळू आहे गौरव.
हजारो कोटी खर्च करून कोस्टल रोड बांधण्यात आलाय, मात्र या कोस्टल रोड बाबतच्या पावसातील समस्या सातत्याने जाणवू लागल्या आहेत. आज तर हायटाईडमुळे समुद्रात मोठ्या भरती होती आणि यामुळे पाणी आहे ते सर्व पाणी कोस्टल रोडवर आलेलं पाहायला मिळालंय. बोगदा आहे जो मरीन लाईन्सच्या इथून सुरू होतो तो या ठिकाणी आपण बाबुल नाथ देसाई रोड आहे त्या ठिकाणी जो तिकडून बाहेर येतोय त्या भागात या ठिकाणी हे पाणी आहे ते साचलेलं आहे. आपण बघितलं तर सुरुवातीला जेव्हा पाऊस पडला त्यावेळी गळती होत होती याबाबतच्या तक्रारी आल्या होत्या. त्यानंतर आजचं चित्र आपण पाहिलं तर बारा वाजताची भरती समुद्रात होती, चार पूर्णांक एकाहत्तर ची ही भरती होती आणि त्यानंतर समुद्राचं पाणी आहे ते पाणी या ठिकाणी या संपूर्ण कोस्टल रोड भागात या रोडवर आलेलं होतं. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिकवणसह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.